भ्रष्टाचारी आयुक्ताचा निषेध असो. इव्हेंट आमदार मुर्दाबाद. भ्रष्टाचारी आयुक्त मुर्दाबाद. इव्हेंट आमदार मुर्दाबाद. भ्रष्टाचारी आयुक्ताचा निषेध असो. इव्हेंट आमदार मुर्दाबाद. भ्रष्टाचारी आयुक्त मुर्दाबाद. इव्हेंट आमदार मुर्दाबाद. भ्रष्टाचारी आयुक्त मुर्दाबाद.
आज ये आंदोलन लेने की जरूरत क्यों गिरी? आज पूरे चंद्रपुर शहर में जहां देखो सिर्फ गड्ढे ही गड्ढे दिख रहे हैं. हमारे आमदार जो है, जो इवेंट आमदार है, जो सिर्फ पोस्टर पे दिखते हैं, वो आमदार महोत्सव लेते हैं, इवेंट लेते हैं, पर उन्हें
भ्रष्टाचारी आयुक्ताचा निषेध असो.
यानंतर यानंतर रामू भैया तिवारी हे सुद्धा आपल्याला इथे संबोधित करतील. महिला अध्यक्ष चंदाताई वैरागडे.
नेमकं आंदोलन कशासाठी, काय मागणी आहे?
हे मागणी आमची अ, चंद्रपूर शहर जिल्हा काँग्रेस कमिटीद्वारा आम्ही जो आंदोलन कर करत आहोत, आज संपूर्ण शहरात जिथं जिथं गड्डेच गड्डे आहे, रस्ते नाही, स- फक्त गड्डे दिसते. आता नवीन अ, वीस करोडचा मेन रोड बनला, त्यामध्ये हज हजारो गड्डे आहे. हे मागील सहा वर्षापासून इ- इथले जे इव्हेंट आमदार आहे ते इथले प्र लोकप्रतिनिधी आहे, पा- पण त्यांना हे जे महत्त्वपूर्ण रोड आहे ते दिसत नाही आहे. एवढा विचित्र रोड केला आहे की शंभर मीटर सिमेंट रोडच्या मध्ये पन्नास लाख रुपये त्यांनी खर्च केला आणि बाकी पूर्ण रोड गड्ड्यात आहे आणि पूर्ण शहरात गड्डे गड्डे आहे. म्हणून आम्ही हे आंदोलन केलं आहे आणि या मार्गाला आम्ही इव्हेंट आमदार म्हणून अ, नामकरण करत आहोत.